शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. रब्बीचा पीक विमा कशा पद्धतीने वाटायचा तेच ठरेना. शेतकऱ्यांचे आधार कार्ड, बँक खाते मिळेनात. खरीपाच्या तोंडावरच हळदीचा भाव घसरला. सोयाबीन तर महिनाभरापासून शेतकऱ्यांच्या घरातच पडून. 3 दिवसात विदर्भावर मान्सून पर्व. ढगाची दाटे 3 जूनला अकोला, वाशिम तर 4 पर्यंत नागपूरसह पूर्व विदर्भ. 75,000 रुपयाचे बोगस बीटी कापसाचे बियाणे जप्त. अकोट तालुक्यातील बीटी विक्रेत्याविरुद्ध गुन्हा दाखल. प्रशासन म्हणते केवायसी करा, बँक म्हणते थांबा जरा. चंद्रपूर जिल्ह्यातील 20,929 शेतकरी भरपाईला मुकण्याची भीती. तब्बल 12 वर्षाने निभोरा रेल्वे मालधक्क्याचे भाग्य उजळले. 5 जूनपासून केळी वाहतूक सुरू होणार, उत्पादकांना दिलासा. अखेर मान्सूनची केरळात धडक. पुढील आठवड्यात महाराष्ट्रात वेळेपूर्वीच झाले आगमन. ईशान्य भारतातही व्यापला. दावा नाकारणाऱ्या विमा कंपनीला ग्राहक तक्रार निवारण आयोगाचा दणका. विमाधारकास उपचाराचा खर्च व्याजासहित देण्याचे आदेश. शेतकरी मित्रांनो, सध्या कांद्याच्या दराबद्दल पाहायला गेलं तर बाजार समिती लासलगाव येथे आवक आलेली आहे 252 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 500 व जास्तीत जास्त दर मिळतोय 1790 व सरासरी दर मिळतोय 1565 रुपये. शेतकरी मित्रांनो, सध्या कापसाला कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे 7310 रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे.